कुठून बोलता आपण?
मुंबईमधून बोलते.
मुंबईमधून बोलताय. अनुभव आला आपल्याला?
माझे मिस्टर होते.
हां.
तर मी तो निळीचा तोडगा आहे ना, निळीचा तोडगा दादाने टाकलेला.
काय? हां हां. तुमचं नाव काय ताई?
नाव नाही सांगू शकत मी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुम्ही तुम्हाला कोणत्या दादांनी सेवा दिली ताई?
अजित दादाने.
ठीक आहे ठीक आहे. काय सेवा केली तुम्ही?
मला तोडगा बघितला होता मी ग्रुपवरती, निळीचा तोडगा जो आहे ना का, दारू सुटण्यासाठी शनिवारी चालू करायचा, अकरा दिवस उलट्या दिशेने आपल्या उतरून आणि टॉयलेटमध्ये फ्रेश करायचा.
बर. हां हां. बर बर.
तो केला मी.
हां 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 हां. किती दिवस केला तुम्ही?
तर चार पाच दिवसातच मला रिझल्ट आला चांगला.
काय म्हणताय?
हो हो, पाच दिवसातच पूर्ण बंद झाली.
चौथ्या पाचव्या दिवशी तुम्हाला अनुभव आला? तुमच्या मिस्टरनी करून घेतलं ते व्यवस्थित?
हो हो, करून घेतला. कारण मी गावी गावी गेलेली यात्रेसाठी ॲक्च्युली.
हं, आता हां.
गावी गेले तर तिकडे माझ्याकडे नव्हतं निळीचं वगैरे काही नाही का असं, गावच्या ठिकाणी कुठे भेटणार आहे असं.
बरं बरं.
नंतर मी गावावरून येत होते, शनिवारीच येत होते गावावरून.
हां हां.
तर मुलगी माझी मुंबईमध्येच होती, तर मुलीला मी असं असं सांगितलं का आणून ठेव फक्त घरामध्ये, शनिवारच होता ना त्या दिवशी.
हं. हं, हं. बर.
हां, मग तिला म्हटलं असं असं आणून ठेव फक्त घरात, शनिवारच येते त्या त्या दिवशी चालू करायला जमेल नाही का असं.
हो बरोबर आहे. हां
तर मग मुलीने पण आणून ठेवलं.
हां.
तर मग मी ते
मला सुट्टी पावडर मिळाली का लिक्विड मिळाली ताई?
आ
तुम्हाला सुट्टी पावडर मिळाली निळीची का लिक्विड मिळाली?
ताई मला ॲक्च्युली मी नंतर आणलं ती पावडर परत, पण मी रांगोळीवरच दोन दिवस रांगोळीवरच केलं.
बर बर बर.
रांगोळी होती ना त्याच्यात त्याच्यावरच केलं.
हां हां.
नंतर मी परत दुकानातून जाऊन आणली तिसऱ्या दिवशी.
बर बर.
पण मी स्टार्ट तर त्या दिवशी केली, शनिवारीच केली स्टार्ट मी.
हां हां हां. किती छान ताई.
शनि हां, आणि पाचव्या दिवशीच मला पाच सहाव्या दिवसापासून पूर्ण बंद आहे.
हं. मग तुम्ही पुन्हा केलाच नाही?
नाही, मग दहा दिवस केलं ना मी, आणि अकराव्या दिवशी ॲक्च्युली मी विसरली, म्हटलं जाऊ दे आता झालंय बंद पण झालंय आता असं.
हां. आता किती दिवस झाले ताई?
नाहीतर मी कंटिन्यू चालू होतं माझं दहा दिवस, दहा अकरा दिवस करायचं होतं ना ते, तर मी दहा दिवस केलं कम्प्लीट ते.
हं, हं. हा हो. आता किती दिवस झाले ते बंद करून?
आता जवळजवळ एक मला वाटतं किती दिवस बंद झाला ना, मग गुरुवारी काहीतरी, थांबा एक मिनिट जरा.
म्हणजे लक्षात येईल ना सगळ्यांच्या.
हां हां हां, सांगते मी जरा एक मिनिट. कधी केलं मी माहिती आहे का, एकोणीस एप्रिलपासून चालू केलं.
बर बर.
एकोणीस एप्रिलपासून चालू केलं तर चोवीस तेवीस एप्रिलपर्यंतच ते ड्रिंक करत होते,
हां ठीक आहे ठीक आहे.
आणि त्याच्यानंतर पूर्ण बंद.
हे आता आता
पाचच दिवसात मला रिझल्ट आले त्याचे.
तरी तुम्ही कंटिन्यू केला.
हो, कंटिन्यू केलं मी.
किती छान ताई, पाचव्या दिवशी तुम्हाला अनुभव आला.
आणि अजून एक पण केला त्याच्यात, अजून एक अजून एक सांगितलं होतं दादांनी ना, ते बत्तासे आणि बत्तासे आणि याचं आपले राई मोहरीचं तेल चार पाच थेंब टाकायचे आणि ते बत्तासे फेकून द्यायचे.
बर. हा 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 हा
तर मी ते ते बत्तासे वगैरे मला मिळाले होते गावालाच तिकडे, कारण मी मी दोन केले ते.
ते किती दिवस केला? शनिवार फक्त केला.
हा, शनिवारच करायचे असतात ना ते, अकरा शनिवार सांगितले, अकरा शनिवार करायचे असतात, तर मी दोनच शनिवार केले फक्त ते.
हे दोन्ही उपाय तुम्ही केला. हा हा बर बर. हे दोन्ही उपाय, हा दोन्ही उपायांना तुम्हाला फरक पडला.
मग त्याच्यातच रिझल्ट आला मला. हो हो हो.
हे आता हात पण लावत नाहीत.
नाही नाही, अजिबात नाही.
काय सांगता ते? काय जॉब काय करतात?
हो. आ
नोकरी काय करतात?
गव्हर्मेंटला ते.
हो ठीक आहे ताई, किती छान अनुभव आहे तुमचा.
आणि पीत नव्हते ते, म्हणजे गावी गेले आणि ते दुसऱ्यांच्या नादाने असं थोडंसं चालू केलं त्यांनी असं, तर मला टेन्शन आलं. आता गव्हर्नमेंट जॉब आहे आपला आणि ते ते एकदा चालू झालं तर ते कंट्रोल नसतंय, कंट्रोल नसतं.
हो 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 हो.
बहुतेक अगोदर भरपूर काहीतरी घडलेले आहेत असं माझ्या भोवती अगोदर, त्याच्यामुळे मला ते खूप टेन्शनमध्ये होते मी.
हं, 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 हं.
आता मी ते तर गावी असल्यामुळे काही करू शकत नव्हते असं, काय करायचं आता.
हो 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 हो.
मग ते इकडे आल्याच्या नंतर ते सगळे ते दादांचे रोल मी ते नेहमी ते ग्रुपला आहे, ग्रुप नंबर सहा.
छान अनुभव आहे तुमचा, छान अनुभव आहे ताई, छान अनुभव आहे.
हां, आणि ते आणि ते आता दोन तीन दिवस आ
आता मला एक सांगा, तुम्ही इतर महिला सेवेकरांना काय सांगाल?
नाही, खूप छान आहे, खूप रिझल्ट फार छान आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे ताई.
हो,
खूप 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 छान आहे ते.
काही महिला म्हणतात की आम्हाला गुण येतच नाही, फरक पडतच नाही, म्हणून काय सांगाल?
नाही नाही, आला गुण. आणि आता मला अजून एक दोन मला छोटे छोटे अनुभव शेअर स्वप्नामध्ये माझ्या मला ना एकदम आ
करा, पुन्हा करा ताई, पुन्हा करा, पुन्हा करा. आणि हा फार मोठा अनुभव दिला तुम्ही. हो.